नमस्कार मंडळी, तर आज मी चाललो गणपतीच्या मंडपाडे, कारण आज लास्टचा दिवस आहे, म्हणजे आज तर मंडपाडे जातो. आज आरती तर लास्ट जास्त आहे म्हणून तिथनं येऊन बघतो तर का आमचे स्ट्रक्चरवाले ते डॉल्बीवाले ते आणले अर्धी पोरं ते काम करू लागले. तिथनं आमचं स्ट्रक्चर मारलं म्हटल्यावर का ना पोरां आर्यननं म्हटलं सगळ्या गल्ली स्ट्रक्चर मारून झाला, जाऊन बघून यायचं आहे म्हणून आर्यन आणि मी गेला. मग साई गणेशला आला. साई गणेशला आल्यावर का नाही बघता तर का नाही त्यांनी फक्त साऊंड जोडून ठेवलेले, तर त्यांची होती नेक्सा सिरीज. तिथनं मग उत्कर्ष आला. उत्कर्षवाल्याने पण करा साऊंड जोडून ठेवलेले आणि स्ट्रक्चर. नंतर चंद्रसेन इथे आला, यांचा तर प्लाझ्मा होता. नंतर तिथे पोरं भेटली. पोराने म्हणजे दादाने दादा आम्हानी म्हणून व्हिडिओ घे म्हणून तो पोरासनी घेतलो. रामदेव घाल रामदेव गल्लीचं पण मारून झालेलं स्ट्रक्चर, त्यांची ए पी पॉवर होता कोल्हापूरवाला, त्यांची पण एक्स्ट्रा होती. मग आमच्या गल्लीचं पण स्ट्रक्चर मारून झालेलं पूर्ण, सगळी पोरं फक्त आता चेकिंग दिवसा बाकी होता. आता फक्त चेकिंग आहे का भाऊन क्लीन अँड. मग रामदेवचा आणि चंद्रसेनचा का नाही गणपती बाहेर काढल्याने, गणपती त्यांचा बाहेर काढल्यामध्ये का नाही आमचा पण काढू लागला होता. आमचा पण गणपती वरती आणूच गेली ते दुसरा ट्रॅक्टर ट्रॅक्टर घेऊन. मग आमचा पण गणपती बाहेर काढले. आमचा पण गणपती बाहेर काढला का नाही आम्ही ट्रॅक्टरवरच होता. आमचा गणपती बाहेर काढल्यावर का नाही सगळ्यांनी ट्रॅक्टरच्या बायकांनी पूजा करून घेतली. तर भाऊन मी कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? ट्रॅक्टरवर बसलो आहे गणपतीबरोबर. हे सुखना भाऊन कुठेच मिळत नाही, ते गणपतीच्या ट्रॅक्टरवर मिळत आहे, कळालं. मग गल्लीतनं वर आल्यावर का नाही विनयानं म्हटलं चल जाऊन आता कपडे बदलूया म्हणून आम्ही आम्ही दोघं जेवढे कपडे बदलू राहिलेला. मग आम्ही दोघं जण घराड आला. घराडी घराड येऊन घरात दोघांनी पण जर्शा घालून आला मंडळात. तर आमच्या जर्शा विल्याच्या नाही कसं सगळं बघवच हो. बघा विन्या चष्मा बिस्मा, मी सायल्या आणि विन्या तिघं जण गेला. नंतर गणपतीकडे येऊन बघता तर स्टार्टिंगलाच पब्लिक, फक्त म्हणून पब्लिक बघा. तुम्ही मिरचीला फक्त पब पब्लिक स्टा स्टार्टिंगलाच होतं. स्टार्टिंगला नाही भावानो, रात्री बारा वाजेपर्यंत पब्लिक होती. जोपर्यंत डॉल्बी बंद होईल ना तिथपर्यंत आमच्या मंडळाला पब्लिक होतं. बारा वाजल्या का साऊंड बंद केलं. साऊंड बंद केल्यामध्ये पोरं म्हणून आमचे काय थांबूच नाही. जाऊन का आम्ही मंडळात जाऊन भावानं साहित्य घेऊन आला. मंडळाचे साहित्य टाळ बीळ ताशा ते सगळं घेऊन का ना आता फक्त भाऊन तुम्ही पुढे विषय बघा का. मांडा झाल्यावर का ना पुढील श्री ठेवलेल्या श्रीफळांचा का ना लिलाव चालू होता.
सात हजार पाच हजार पाचशे रुपये समर्थ.
लिलाव झाल्यावर का ना आरती तेन झाली. आरती झाल्यावर ना पोराने गेले फटाकडे लावल्याने बघा तिथनं गणपती बाहेर काढला. नंतर का ना गणपतीला सोडताना घाटावर आला. घाटावर का ना आधीच दोन गणपती थांबलेले. मग आम्ही पण घाटावर आला. घाटावर आल्यावर का नाही ते गणपती सोडूस तर का ना आम्ही पण पूजा करून घ्या म्हटलं आरती ते. ते ते गणपती सोडल्यावर का ना आमचा पण गणपती पूर्ण पूजा केला. कारण ह्या वर्षी भावानं का ना दरवर्षी आम्ही हाताने सोडतो ह्या वर्षी का ना घाट खराब आहे, तुम्हाला मागच्या ह्याच्यात दाखवलो बारके गणपती सोडताना, म्हणून का नाही ह्या वर्षी भावानं आम्ही क्रेननं सोडला गणपती.
होय मामा नाही मध्ये मामा इकडे वा जरासं.
जनरेटर आणि डॉल्बी पाठवून दिले, मी मोकळा आलो.
सकाळचे ना भावानं पाच वाजलेली विसर्जन करून.
गेले.
होय.
पाच वाजले म्हणजे मग ओमकार म्हणजे घराड्याला ओमकार त्याच्या गाडीवर मी आणि सायला खराड्याला.
धबधबे दिसते. ऊन आत.
आम्ही ना भावानं खराडे जातावर तुम्ही तोवर तुम्ही लाईक आणि फॉलो करून जा.
आहे.